नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
मैं नरेश गोयनका और हमारे सब अग्रवाल समाज के मिलके सब ये भवन को बांधे और सभी नांदेड़ वासियों के लिए यह कम से कम रेट में जितनी सुविधा हो सकती है हम देंगे, ऐसा हम आह्वान करते हैं।
आपका क्या योगदान है इसमें?
सबका योगदान सब बराबर है।
अच्छा,
अच्छा, डिक्लेअर नहीं करते कोई भी.
ठीक है, ओके.
अग्रसेन भवनचा जे कार्यक्रम आहे हे म्हणजे भूमिपूजन होऊन अगोदर फंक्शन हॉल तयार केला, त्याच्यानंतर इकडचं जे डायनिंग हॉल AC 24 room आहे आणि आम्ही जे पब्लिक सेवासाठी ठेवलेलं आहे, आम्हाला म्हणजे नॉमिनल चार्जेस आम्ही लावलेले आहे, कोणी बी व्यक्ती म्हणजे येऊ शकतो आणि आमच्या समाजाला 50% त्याच्यामध्ये डिस्काउंट आहे
समाज बांधवासाठी.
अतिशय कमी दरामध्ये आम्ही हे मंगल कार्यालय सर्व समाजासाठी उपलब्ध केलेले आहे आणि जे बाहेरचे मंगल कार्यालय आहेत ह्या साईजचे त्याच्यापेक्षा जवळपास 50-60% दर आमचे आहेत.
अल्प दरामध्ये.
अल्प दरामध्ये म्हणजे सर्व समाजाला फायदा व्हावा. अग्रवाल समाजासाठी तर आहेच स्पेशल डिस्काउंट, पण बाकी समाजाकडून पण आम्ही कमी दरामध्ये हे उपलब्ध करून देणार आहोत. आणि इथे 23 AC room सध्या रेडी आहेत, अजून 23 AC rooms आम्ही तयार करणार आहोत 3-4 महिन्यात आणि समोर 1200 लोक बसवू शकतील एवढा मोठा हॉल आहे आणि सेपरेट डायनिंग हॉल याच्यामध्ये व्यवस्था केलेली आहे.
ठीक.
नांदेडकरांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा आणि आमच्या अग्रसेन भवनमध्ये जास्तीत जास्त लग्न कार्य करावं, हे मी सगळ्यांना, सगळ्या समाजांना आणि सगळ्या नांदेडच्या बांधवांना विनंती करतो आणि त्यांना सांगतो की एकदम फर्स्ट क्लास आमच्याकडे सर्व्हिस आहे, केटरिंग सर्व्हिस आहे, डेकोरेशन सर्व्हिसेस आहे आणि सगळे पूर्ण व्यवस्था आहे. पाण्याची 24 तास सेवा आहे आणि 45 ते 46 AC कमरे आहे, 2 मोठे हॉल आहे आणि एक मोठा रिसेप्शन हॉल आहे 15,000 स्क्वेअर फीटाचा. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त याचा फायदा घ्यावा अशी मी सगळ्यांना नांदेडकरांना विनंती करतो.
ठीक आहे.